Nandurbar तालुक्यातील धानोरा ईसाईनगरमध्ये होणाऱ्या ख्रिस्तीच्या कार्यक्रमात हिंदू धर्मांतरण करण्याचा डाव आखला जात आहे, म्हणून तो कार्यक्रम रद्द करण्यात यावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेने केली आहे. याबाबत संघटनेच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. माध्यमिक कार्यक्रमाच्या नावाखाली ईसाईनगर या गावात धर्मांतराचा डाव आखला जात आहे, त्यामुळे अंधश्रद्धेचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे, म्हणून हा कार्यक्रम रद्द करण्यात यावा अशी मागणी हिंदू संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
निवेदनाचा आशय असा आहे की धानोऱ्याजवळील ईसाईनगर या गावामध्ये आत्मिक जागृती महोत्सव या नावाने ख्रिश्चन मिशनरीचा एक कार्यक्रम 3 दिवस होत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदूंच्या धर्मांतरणाचा डाव आध्यात्मिक कार्यक्रम म्हणून आखला जात आहे. Nandurbar जिल्हा बघता या Nandurbar जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरणाचे एक षडयंत्र चाललेलं आहे. या जिल्ह्यातील गोरगरीब कष्टकरी यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना अंधश्रद्धेला बळी पाडून हिंदूंची देवी देवता कशी चुकीचे आहेत, त्यांची संत, त्यांच्या धार्मिक उत्सव कसे चुकीचे आहेत हे दाखवून त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये हिंदू धर्माविषयी अपसमज पसरवला जातो आणि अन्य धर्म कसे चांगले आहेत, ख्रिस्ती पंथ कसा चांगला आहे या माध्यमातून त्यांना पैशांचे आमिष दाखवून त्यांना धर्मांतरित केलेलं जात आहे. या अशा महोत्सवाच्या माध्यमातून अंधश्रद्धेलाही खतपाणी घातलं जात आहे आणि त्या योगे आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून धर्मांतरणाचा एक डाव या ठिकाणी आखलेला आहे. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था, वेगवेगळ्या संप्रदायातील आणि त्यातल्या त्यात आदिवासी बांधव आणि भगिनी पण यामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी मी मागणी करत आहोत की हा कार्यक्रम हिंदूंच्या धर्मांतरणासाठी आहे आणि तो रद्द करावा अशी मागणी आम्ही समस्त हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी केलेली आहे. हिंदूंच्या धार्मिक भावनांची कदर करून मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि मान्य पोलीस अधीक्षक साहेब हा कार्यक्रम रद्द करतील अशी आम्ही आशा बाळगतो.